नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकडवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, आज खूप दिवसांनी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला आज मैदानात दिसला. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सिकंदरचा पायरासुद्धा टॉपच होता. सेमी क्रमांक आठमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती पिस्टन बावीस अकरा आणि साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध सिकंदर आणि सिकंदरसोबत जो मित्रांनो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पडला. या मित्रांनो सेमी आठमध्ये निकाल घेतला तो सिकंदरने तुफान असा पळाला. मित्रांनो, आज सिकंदर भरपूर दिवसांनी मित्रांनो सिकंदरने कमबॅक केला आहे. चांगलाच स्पीड आहे. श्री गणेश स्पोर्ट या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. जसं मित्रांनो घरनिकीचा राजा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहेत. त्याच्यामुळे फायनलला खूप मजा येईल. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच बकासुर कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्या नंदींची हार झाली पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. धन्यवाद.